वार नाही तलवार आहे, ती शमशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती शमशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे राख नाही, ती धगधगता अंगार आहे, ती धगधगता अंगार आहे. देवाने स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये जेव्हा क्षमता, सहनशक्ती, ताकद, भावना, प्रेम, वात्सल्य देताना बहुतेक जास्तीचा भाग स्त्रियांच्याच ओटीत घातला. म्हणून की काय ती खंबीर झाली. प्रत्येक परिस्थितीशी मुकाबला करण्याचं सामर्थ्य तिच्यामध्ये आलं आणि आज प्रत्येक क्षेत्र तिने पादाक्रांत केलं. बाळंतपण असो, घरातली जबाबदारी असो, मुलांचे संगोपन असो, वाडवडिलांचे आजारपण असो, लग्नकार्यात सहभाग असो की नात्यातला गुंता असो, अगदी प्रत्येक जबाबदाऱ्या पार पाडून तिने स्वतःला साबित करून दाखवलं. तिला कोणाकडूनही त्यासाठी तिच्या कामगिरीची पोचपावती नको आहे. फक्त तिला हवाय सन्मान, आदर, बस. त्याच्यासाठी खास महिला दिन साजरा करून तुम्ही केलेल्या कार्याचं कौतुक केलं जातं, ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. पण प्रत्येक स्त्री ही कौतुकास पात्र आहे, कारण कित्येक स्त्रियांच्या कार्याचं मूल्यमापन होतच नाही. ती भाजीवाली असो, धुणी भांडी झाडू फरशी करणारी मोलकरीण असो, प्रत्येकजण आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडताना ती मुलांना शिकवते. घरातल्या अनेक अडीअडचणी सांभाळत रोज चरितार्थ चालविण्यासाठी घराबाहेर पडते. समाजाचीही मदत करत असते. ती मात्र उपरीच राहते. तिच्या कार्याची दखल घेतली जात नाही. महिला दिन म्हणजे बैलपोळाच वाटतो मला. वर्षभरातून एक दिवस तिचा उदो उदो करायचा, शुभेच्छांचा वर्षाव करायचा आणि दुसऱ्या दिवसापासून परत तिला दावणीला बांधायचं. 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत जगात कुठेही स्त्रियांना मतदानाचा हक्क नव्हता. आपापल्या परीने स्त्रिया या हक्कासाठी प्रयत्न करतच होत्या. 1907 साली स्टुटगार्ड येथे पहिली आंतरराष्ट्रीय महिला परिषद भरली. या परिषदेत क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवणे हे समाजवादी स्त्रियांचे कर्तव्य आहे, अशी घोषणा केली.
8 मार्च 1908मध्ये न्यूयॉर्क येथील वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. 10 तासांचा दिवस आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षितता या दोन मागण्या केल्या. या मागण्याबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता, शैक्षणिक पार्श्वभूमी निरपेक्ष सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा ही मागणी जोरकसपणे केली. या व्यापक कृतीने क्लारा झेटकिन प्रभावित झाल्या. 1910 साली कोपनहेगन येथे भरलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ 8 मार्च हा जागतिक महिला दिन साजरा व्हावा असा ठराव मंजूर करण्यात आला. आणि अमेरिका, युरोप वगैरे देशात सार्वत्रिक मतदानाच्या मोहिमा उघडल्या गेल्या. भारतामध्ये सुद्धा 8 मार्च 1943 साली पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. यूनने 8 मार्च 1971मध्ये जागतिक महिला वर्ष साजरे झाल्यामुळे स्त्रियांच्या अनेक समस्या ठळकपणे समाजाच्या समोर येऊ लागल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी मिळाली. खरं तर लहानपणापासूनच मुलींना जबाबदारीची जाणीव ही आईच देत असते. कुटुंबाच्या पाळण्याची दोरी तुझ्या हाती असं वारंवार सांगितलं जातं आणि तेव्हापासूनच ही मुलगी परिपक्व होत जाते. संपूर्ण कुटुंब, संपूर्ण समाज असे टप्पे ती हळूहळू सर करत जाते. जबाबदाऱ्या हसत हसत पेलत जाते. स्वतःसाठी कमी पण प्रत्येकासाठी ती समईची वात होऊन कुटुंबाला मानसिक, आर्थिकदृष्ट्या बळ देत असते. अशी स्त्री कितीही सफलतेच्या शिखरावर पोहोचली तरी ती उपेक्षितच असते, ही खरंच दयनीय बाब आहे. पण जिच्या हाती पाळण्याची दोरी, देवसुद्धा तिचा मान करी. अशा ह्या स्त्रीशक्तीला माझं वंदन. भावनांचा उंबरठा ओलांडण्याचा हा प्रवास माझा. भावनांचा उंबरठा ओलांडण्याचा हा प्रवास माझा. विचारांना बेड्या घालून आवरण्याचा हा प्रवास माझा. भूतभविष्याचा विचार सोडून जगण्याचा हा प्रवास माझा. भूतभविष्याचा विचार सोडून जगण्याचा हा प्रवास माझा. वर्तमानाशी समरस होऊन हसण्याचा हा प्रवास माझा. अपेक्षांनी छेदलेले मन, अपेक्षांनी छेदलेले मन सावरण्याचा हा प्रवास माझा. अपेक्षापूर्ती त्यागून परतफेडीचा हा प्रवास माझा. अपेक्षापूर्ती त्यागून परतफेडीचा हा प्रवास माझा.